नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडगणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी नवोदयला बसलेली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोनाचे प्रकार व त्यांचे उपायोजन हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज स्वाध्याय अकरा या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया स्वाध्याय अकरा मधील पहिला प्रश्न काय दिलेला आहे. पुढीलपैकी सरळ कोनाचे माप कोणते आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. सरळ कोन म्हणजे काय, ही जी लाईन असते त्याला आपण काय म्हणतो, सरळ कोन म्हणतो. आणि हा कोन किती असतो तर एकशे ऐंशी अंश मापाचा असतो. ठीक आहे, दुसरा प्रश्न, पुढीलपैकी कोणती आकृती प्रविशाल कोन दर्शवते? आता प्रविशाल कोन म्हणजे काय, ज्या कोनाचे माप हे एकशे ऐंशी पेक्षा जास्त परंतु तीनशे साठ पेक्षा कमी असते अशा कोनालाच आपण काय म्हणतो, प्रविशाल कोन असं म्हणतो. ठीक आहे, म्हणजेच यामध्ये कुठला कोन असणार आहे बघा, तर सी हा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न काय दिलेला, तर डॅश कोन तयार करतात. दोन रेषा असतात का, दोन रेषाखंड असतात का, दोन किरण असतात का, तर सामायिक बिंदू आणि दोन रेषाखंड असतात का, तर डी हा पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे, कारण दोन रेषाखंडांच्या मध्ये एक सामायिक बिंदू सुद्धा असतो. ठीक आहे, कात्रीच्या जोडलेल्या पात्यांमध्ये पुढीलपैकी कोणता कोन तयार होत नाही? आता कात्रीच्या जोडलेल्या पात्यांमध्ये प्रविशाल कोन तयार होत नाही, कारण कात्री जर आपण उघडली तरी काय होतं, नव्वद अंशापर्यंत ओपन होऊ शकतं. इथं देताना लघु कोन, काटकोन आणि विशाल कोन सुद्धा दिलेला आहे, म्हणजे विशाल कोन असं हे सुद्धा होऊ शकतं. ठीक आहे, पण प्रविशाल कोन म्हणजे काय, इथून इथपर्यंतचा कोन तयार होतो का कात्रीच्या ह्याच्यामध्ये, नाही होत. त्यामुळे याचं उत्तर काय असणार आहे, प्रविशाल कोन हे पर्याय बरोबर आहे. ठीक आहे, पुढीलपैकी कोणत्या घड्याळाच्या दोन काठ्यांमध्ये काटकोन झाला आहे? ठीक आहे, काटकोन म्हणजे काय, तर नव्वद अंशाचा कोन असतो त्याला आपण काय म्हणतो, काटकोन असे म्हणतो. ठीक आहे, आता काटकोन कोणकोणत्या ह्याच्यात झालेला आहे बघा, तर आकृतीमध्ये ए मध्ये सुद्धा काटकोन आहे आणि आकृती बी मध्ये काटकोन आहे का, तर नाहीये, कारण हा थोडासा या साईडला आलेला आहे, म्हणजे पाच आणि सहाच्या अलीकडच्या लाईनवरती आहे. पण बरोबर जे तीन वाजलेले आहे तिथं काय आहे, काटकोन आहे, म्हणजे ए पर्याय या ठिकाणी काय आहे, बरोबर आहे. तर सहावा प्रश्न, मध्यानंतर तीन पंचेचाळीस वाजता घड्याळाच्या मिनिट व तास काट्यांमध्ये कोणता कोन तयार होतो? पावणे चार म्हणतात त्याला, बरोबर आहे. तीन पंचेचाळीस, बरोबर, म्हणजेच किती झाले? पावणे चार झाले. पावणे चार म्हणजेच काटा कुठून कुठं असणार आहे बघा आपला, तर एक तर काटा काय असणार आहे आपला नऊ वरती असणार आहे, बरोबर आहे. आणि दुसरा काटा हा कुठं असणार आहे तर तीन आणि चारच्या मध्ये असणार आहे, बरोबर आहे. या ठिकाणी म्हणजेच यामध्ये कोणता कोन तयार झालेला आहे आपला? लघु कोन असणार आहे का? लघु कोन आहे का? नाही. लघु कोनापेक्षा पण मोठा कोन आहे. सरळ कोन आहे का? नाहीये. विशाल कोन आहे, कारण नव्वद अंशापेक्षा मोठा आहे, त्यामुळे सी हा पर्याय असणार आहे. प्रविशाल कोन आहे का? नाही. प्रविशाल कोन होऊ शकत नाही यामध्ये, ठीक आहे. त्यामुळे या ठिकाणी विशाल कोन हा पर्याय बरोबर आहे. सातवा प्रश्न बघूया, पुढीलपैकी कशामध्ये कोनाचा उपयोग केला जात नाही? आता दोन रेषाखंडामधील वळणांचे प्रमाण, यामध्ये रेष काय असणार आहे? कोन असू शकतो. सागराची खोली मोजणे म्हणजे काय असणार आहे? उंची मोजणे, म्हणजे यामध्ये कोन तयार होणार आहे का? नाही होणार, म्हणजे बी असणार आहे. इमारतीचे मोजमाप यामध्ये सुद्धा कोन वापरू वापरतात आपले, बरोबर आहे. आणि क्रीडा स्पर्धा यामध्ये ग्राउंड मध्ये जरी बघितलं त्यामध्ये सुद्धा आपल्याला काय येणार आहे? कोनाचा वापर येणार आहे. म्हणजेच फक्त बी हा पर्याय असणार आहे. आणि यामध्ये बघा सी मध्ये काय दिलेलं आहे? फक्त बी दिलेला आहे, म्हणजे हा पर्याय या ठिकाणी काय आहे? बरोबर आहे, ठीक आहे. पूर्ण कोनाचे माप किती असा आठवा प्रश्न आहे आपला. पूर्ण कोन म्हणजे काय, तर इथून परत फिरून याच कोनावर येतो. हे पूर्ण माप हे आपलं किती असतं तर तीनशे साठ अंशाचं असतं, त्यामुळे याचं उत्तर तीनशे साठ हे उत्तर बरोबर आहे. ठीक आहे. नववा प्रश्न आहे आपला, सोबतच्या आकृतीमधील कोनांची संख्या किती. आता इथं बघा एक दोन तीन आहे, बरोबर आहे. गुणिले तीन वजा एक करायचे म्हणजे गुणिले दोन करायचे, तर किती येतं तीन दोन्ही सहा येतं, म्हणजे एकूण कोनांची संख्या ही किती असणार आहे या ठिकाणी सहा असणार आहे. ही एक सोपी पद्धत आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी बघितलं तर शेवटचा प्रश्न आहे आपला, सोबतच्या चौकोनात किती कोन तयार झाले आहेत, कोन विचारलेले आहेत आपल्याला. इथं बघा ही आकृती अशा पद्धतीनं आहे, तर पहिल्यांदा एक दोन तीन चार हे कोन आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय झाले बघा, इथला एक कोन इथला एक कोन, हे दोन झाले. त्याच्यानंतर हा कोन आणि हा कोन परत एक दोन झाले, म्हणजे किती झाले बघा चार आणि चार आठ झालेले. ठीक आहे, म्हणजे एकूण कोनांची संख्या ही किती आहे या ठिकाणी आठ आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा स्वाध्याय अकरा संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.